मी आता त्यांच्या मानेची मानेचा व्यायाम करत आहे. आता हे फिजिओ ऑइल सॉरी अर्थ ऑइल घेतलं, मानेला लावते, कारण त्यांच्या मानक्यांना अजूनपर्यंत काही जास्त बसता येत नाही आणि व्हीलचेअरवर घेऊनसुद्धा त्यांना मानेला, पाठीच्या मणक्याला मार असल्यामुळे त्यांना खूप त्रास होतो. त्याच्यामुळे मी झोपून बेडवरच त्यांची रोज ऑइल लावून मसाज करते, मालिश करते आणि व्यायाम करते. त्यांच्या मानेला इथं तीन चार नंबरच्या गाद्या फाटलेल्या आहेत आणि या बाजूला मार असल्यामुळे त्यांचं इथे सुजन आल्यासारखे आहे. त्यांना कंटिन्यू हळूहळू हळूहळू थोडा थोडा व्यायाम केला तर मान थोडीशी हलकी आणि थोड्या वेळ ते बसू शकतात. प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.
आम्ही पण धन्यवाद इकडं.
बस का?
हा.